मित्रांनो नमस्कार. आज 20 ऑगस्ट 2024. मी Sachinbhau Kadam sangli roj ek navin vishay मध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे तरुण भिकारी. मित्रांनो बघा, आज तरुण पोरं, लहान लहान बालक यांना किंवा लहान मुली अगर स्त्रिया हे भीक मागण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. याचं कारण आपणच आहोत. मी पटवून देतो तुम्हाला. मित्रांनो बघा, आपण या लोकांना या लहान वयापासून या मुलांना जर आपण पैसे देत गेलो, कारण आपण भावनिक होतो देतो, परिणाम असा होतो त्या मुलांचा भीक मागण्याचा कॉन्फिडन्स वाढतो. असा कॉन्फिडन्स, त्यांचा आत्मविश्वास मजबूत होतो की मी भिकारी झालो. आणि ह्या कॉन्फिडन्स खाली ते त्यांच्या आयुष्यामध्ये भिकारीच बनत राहिले. मित्रांनो, जर का आपण या स्त्रिया ज्या असतात की काकामध्ये लहान बाळ मारून येतात किंवा हातामध्ये कटोरा घेऊन त्याच्यामध्ये देव घेऊन येतात आणि आपण भावनिक होतून देतो. मित्रांनो, तुम्हाला त्यांना मदतच करायची आहे ना, तर पैशाच्या स्वरूपात करू नका, तुम्ही वस्तूच्या स्वरूपात करा. मग त्यांना लागणारं खाद्य द्या, लहान मुलांना लागणारं खाद्य द्या, कपडा लत्ता द्या, काही द्या, पण आर्थिक ताकदीनं देऊ नका, पैसे देऊ नका. कारण त्यांच्यावर विसंबून असणारे जे पुरुष मंडळी आहेत त्यांच्याकडनं पैसे काढून घेतात आणि सरळपणे दारूच्या दुकानामध्ये आणि पानपट्टीवर मावा खाऊन थुंकून घालवतात. मित्रांनो, हे जर थांबवायचं असेल तर आपणच यांना भीक द्यायची बंद केली पाहिजे. म्हणजे त्यांना नाईलाजानं कुठं ना कुठंतरी कामच करावं लागेल आणि हे जर काम करून खायला लागले तर भिकाऱ्यांची संख्या इनडायरेक्टली कमी होत जाईल, कारण पर्याय राहणार नाही. मित्रांनो, म्हणून मी तुम्हाला विनंती करतोय की या तरुणांना भिकारी आपण बनवायला लागलोय, इनडायरेक्टली त्यांना बनवू नका, त्यांना मदत करू नका. मी या भिकाऱ्यांच्या वरती सरकारला एक विनंती वजा एक विषय काढणारच आहे, तो तुमच्यापर्यंत पोहोचेलच मित्रांनो. पण आपण जर खरंच हा मुद्दा जर तुम्हाला आवडत असेल तर माझी हात जोडून विनंती आहे की जसा माझा व्हिडिओ तुम्ही पाहताय तसा इतरांनी पण पाहिला पाहिजे आणि त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचं काम मित्रांनो तुम्हीच केलं पाहिजे. म्हणजे माझ्या व्हिडिओची लिंक तुम्ही इतर ग्रुपमध्ये शेअर केली पाहिजे, अगर तुम्ही फेसबुकवरती शेअर करा. आणि मित्रांनो, आवर्जून ज्यांनी अजून या व्हिडिओच्या खाली बेलवरती टच केलं नाही त्यांनी बेलवरती टच करून घ्या आणि ज्यांनी सबस्क्राईबवरती पण टच केलं नाही त्यांनी पण करून घ्या. म्हणजे तुम्हाला डायरेक्ट माझे व्हिडिओ येत राहतील, कारण तुमचे माझ्याकडे नंबर नाही आहे. ज्यांचे माझ्याकडे नंबर आहेत त्यांना माझा डायरेक्ट व्हिडिओ येतोच.
मित्रांनो, ही माझी विनंती तुम्ही मान्य करायला अशी अपेक्षा करतो आणि आपल्या भारतातली भिकारी संख्या आपणच कमी करूया आणि त्यासाठी आपण फक्त पैशाच्या ऐवजी वस्तू एवढंच लक्षात ठेवा आणि आजपासून बदल करा अशी विनंती. धन्यवाद.